20 जानेवारी शनिवार 2024 रोजी संध्याकाळच्या सत्रामध्ये राज्याचे क्रीडामंत्री सन्माननीय नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं भूमिपूजन सोहळा हा पार पाडणार आहे. त्याच्याकरता आपण सर्वच मान्यवरांनी, नगरकर असतील, जिल्ह्यातून सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, या सर्व मान्यवरांनी या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहावं. आणि खरं तर हा एक दिमागदार पुतळा हा शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारा, शहराला एक चांगली नवीन दिशा देणारा खरं तर एक चांगला पुतळा उभा राहत आहे. आणि त्याच्याकरता एक चांगला कार्यक्रम खरं तर हा सर्व नियोजन या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल. सर्व आम्ही आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते असतील, आम्ही सगळेच मंडळी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम पुढे घेऊन जाणार आहोत. तर आपण सर्वांनी उपस्थित राहावं हीच आपल्या सर्वांना खरं तर नम्रतेचं आव्हान या निमित्ताने मी करत आहे.